नमस्कार श्रोते हो, कसे आहात? आणि तुमचा आमचा आपुलकीचा प्रश्न, ध्यान करताना करायलाच हवं, कारण आम्ही तुमच्यासाठी घेऊन आले कार्यक्रम ज्याचं नाव आहे साइंटिफिक मेडिटेशन. आणि हा कार्यक्रम तुम्ही ऐकणार आहात फक्त आणि फक्त विद्यावाणी सामुदायिक रेडिओ एफ एम बँड एकशे सात पॉईंट चार मेगाहर्ट्झ वर, आपला आवाज आपला रेडिओ. या कार्यक्रमाचं प्रसारण आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत दर मंगळवारी सकाळी अकरा वाजता आणि दर बुधवारी संध्याकाळी पाच वाजता पुन्हा प्रसारण होणार आहे. व्हॉट्सअपच्या माध्यमातून सुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्हाला जर का एखादा प्रश्न किंवा कार्यक्रमाची प्रतिक्रिया जर का तुम्हाला व्हॉइस नोटच्या माध्यमातून द्यायची असेल तरी सुद्धा तुम्ही हा व्हॉट्सअप क्रमांकावरती तुम्ही आमच्यापर्यंत तुमचा प्रतिक्रिया तसेच तुम्हाला जो काही प्रश्न विचारला जाणार विचारायचा आहे तो प्रश्न तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचू शकणार आहात. तर चला तर मग पटकन आमचा भ्रमणध्वनी क्रमांक लिहून घ्या, seven double four seven double two one zero seven four.